शहनाईच्या मंगल वातावरण निर्माण करणाऱ्या सुरावटींच्या साक्षीने व रसिकांच्या उत्साही प्रतिसादाने सवाई गंधर्व भीमसेन संगीत महोत्सवाला सुरुवात झाली. महोत्सवाच्या प्रारंभीच सनईवरील मुलतानी रागातील सुरावटी रसिकांचा उत्साही प्रतिसाद व गायिका डॉक्टर चेतना पाठक यांनी रंगवलेला राग भीमवंती यांच्या सादरीकरणातून रसिकांना प्रचलित व अनवट अशी सुरेल मेजवानी मिळाली. आर्य संगीत प्रसारक मंडळाच्या वतीने आयोजित सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाचे हे 71वे वर्ष आहे. मुकुंद नगर येथील महाराष्ट्रीय मंडळाच्या क्रीडा संकुलात सलग 5 दिवस महोत्सव रंगणार आहे. सुमारे 8 ते 10 हजार संगीत रसिकांना सामावून घेणाऱ्या भव्य सुरमंडपात दिवंगत कलाकारांना आदरांजली अर्पण करून महोत्सवाचा प्रारंभ झाला. महोत्सवाचे पहिले स्वरपुष्प दिल्लीस्थित लोकेश आनंद यांच्या शहनाई वादनाने गुंफले गेले. लोकेश यांची आपले वडील कालीचरण, पंडित अनंतलाल व पंडित दयाशंकर यांकडे शहनाई वादनाचे प्रशिक्षण घेतले आहे. त्यांनी राग मुलतानी सादर केला. सुरुवातीचा विलंबित एकल तालातील वादन विस्तार श्रवणीय होता. त्यानंतर गुरु पंडित जसराज यांची आये मोरे साजनवा ही रचना द्रुत एकल ताल त्यांनी ऐकवली. रसिकांच्या आग्रहाखातर त्यांनी केहेरवा तालात बनारसी धून पेश केली. त्यांना पांडुरंग पवार तबला व केदार जाधव शहनाई यांनी पूरक साथसंगत केली. सुरयोगिनी पद्मविभूषण डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या शिष्या व किराणा घराण्याच्या गायिका डॉक्टर चेतना पाठक यांनी राग भीमवंती, भीमपलास व मधुवंती यांचे मिश्रण सादर करून गायन सेवा रुजू केली. गाऊ मैं हरिनाम व लागे मोरे नैन द्रुत त्रिताल व त्याला जोडून तराना एकलताल यांचे सादरीकरण अतिशय प्रभावी झाले. राग मांज खमाजमधील बलमा में चुराई निंदिया हा दादरा पेश करून त्यांनी विराम घेतला. त्यांनी सादर केलेल्या सर्व रचना विदुषी डॉक्टर प्रभा अत्रे यांच्याच होत्या. त्यांना पांडुरंग पवार तबला, अमय बिच्चू हार्मोनियम, फोमी नेगिसी व पल्लवी कुलकर्णी घोडके तानपुरा यांनी साथसंगत केली. आनंद देशमुख यांनी सूत्रसंचालन केले.
से ये मंच सुशोभित हुआ है और आज इस मंच से मुझे प्रस्तुति का सौभाग्य मिला है. इसको मैं अपने गुरु का आशीर्वाद मानती हूँ, अपने माता पिता का आशीर्वाद मानती हूँ.
और ख़ास तौर पे श्रीनिवास जोशी जी और आर्य प्रसारक मंडल का बहुत बहुत धन्यवाद मैं करती हूँ कि उन्होंने ये मुझे मौका प्रदान किया है. राग भीमवंती प्रस्तुत कर रही हूँ, जो कि मेरे गुरुजी डॉक्टर प्रभात
प्रभु के चरण.